शरयू आनंद गावडे, वार्ड क्रमांक 6मधून मी उभी आहे आणि आम्ही बरीच कामे करू.
आता आपल्या या निवडणुकीमध्ये आपल्यासोबतचे जे उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाचे आणि तुमचे दुसरे नगरसेवक, त्यांचे नाव काय आहे आणि त्यांचे चिन्ह काय आहे?
हां. हां. माझ्याबरोबर आहेत ते मेहमद जुबेर सय्यद मुजावर हे आहेत आणि नगराध्यक्षपदासाठी सोनल जानराव ॲडव्होकेट हे आहेत आणि मी स्वतः शरयू गावडे.
हं. मतदारांनी, मोहोळमधील नागरिकांनी आपल्यालाच मतदान का करावं असं आपल्याला वाटतंय? लोकांचे प्रश्न काय आहेत, त्या प्रश्नाचे कशी सोडवणूक कराल?
हां. आता ही आहे पाण्याचा प्रश्न आहे, ड्रेनेज म्हणा, रस्ते म्हणा, ते आम्ही करून देऊ असं लोकांना बोललोय आम्ही आणि देणार.
हं. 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 लहान मुलं किंवा वयोवृद्ध जे म्हातारी माणसं आहेत त्यांच्यासाठी आपली काय योजना असेल?
लहान मुलांना आम्ही बगीचा आणि वयोवृद्ध लोकांना बाकडे बसण्यासाठी आणखीन काय आम्ही प्रयत्न करू.
हं. हं. बरं. मग आता 50% महिलांना आरक्षण आहे, परंतु महिलांचे बी तेवढेच प्रश्न आहेत. तर त्या महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी कोणते प्रश्न आहेत आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी आपला काय प्रयत्न असेल?
महिलांचे जास्त प्रश्न फक्त पाणी प्रश्न आहे, ते आम्ही सोडू आणि केलेले पण आहे बरेच कामे आम्ही.
हं. हं, हं.
आमचे दीर आहेत नगरसेवक अतुल गावडे, त्यांनी बरेच कामे केलेली आहेत आणि आता इथून पुढे मी पण करेन, त्यांची पण साथ असणार आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
पाण्याचा प्रश्न असो, बरेच महिलांना कामं आम्ही त्यांना देऊ.
हं, हं. एकूणच आपण महिला आहात, महिला नगरसेवक होणार आहात, तर महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आपली काय योजना असेल?
महिला सक्षमीकरण पतसंस्था आम्ही स्थापन केलेली आहे आणि त्याच्यातर्फे आम्ही भरपूर काम केले, अजून करू इथून पुढे.
हं. आता जी पतसंस्था आपली आहे ते महिलांनाच कर्ज देतात.
हां,
कोणकोणत्या उद्योगाला आपण सध्या कर्ज देत आहात?
बचत गट आहे, लघु उद्योग आहे.
हं. हं. शहराचा जो मुख्य रस्ता आहे, मेन रोड आहे, त्यात खड्डे जास्त आहेत आणि तो रस्ता 5 वर्षात 2 वेळा केला तरी पण त्यात खड्डेच आहेत.
हम्म, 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 हम्म.
तर तुमची त्या रस्ता चांगल्या करण्यासाठी काय योजना असेल?
नाही, आम्ही रस्ता चांगला करून देणारच आहे, चांगल्या दर्जाचा करतो.
एकूणच मोहोळमधील मतदारांना आपण काय आव्हान कराल?
मी राष्ट्रीय पक्षातर्फे उभे आहे, राष्ट्रीय काँग्रेसतर्फे. मी स्वतः शरयू गावडे आणि माझ्याबरोबरचे आहेत पॅनल मुजोरभाई आणि ॲडव्होकेट सोनल जानराव मॅडम नगराध्यक्ष पदासाठी. या तीन नावांसमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावा ही विनंती करते मी. हाताचं चिन्ह आहे.